चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबा. आज आपण आलेलो आहे जालना जिल्हा, प्रॉपर जालना जिल्ह्यात कुस्ती मैदान चालू आहे.
त्याची टिपरी काढून घ्या, टिपरी.
त्यानं घेतलेल्या औषधाचा मार आहे तो. टिपरी जरी काढून घेतली की औषध बोलतंय त्याचं. त्याला विदेशी चालत नाही, देशीच औषध लागतंय त्याला. म्हणून अधून मधून अधून मधून चालूच आहे त्याचं. चांगल्या चार कुस्त्या चालू आहेत.
ठीक असतील. लय जीन पॅन्ट घ्यायला लागला आता तुम्ही. साधं राहायचं सोडून दिलंय. 3-3 हजार रुपयाचे पैलवान आखाड्यात उभा आहेत.
खरोखर पैलवानाच्या मनाप्रमाणे कुस्त्या जोडल्या जातात योग्य बक्षिसावर. इथं कुस्ती करून घेणारा पाहिजे फक्त. कुस्तीची हवस होणार आहे इथं. योग्य रकमेवरती, योग्य बक्षिसावरती कुस्त्या जोडल्या जातात. 3-3 हजार रुपये इनाम आहे. जवळपास 0.75 क्विंटल सोयाबीनचा दाम लावण्यात येतो एक एक कुस्तीला. कारण शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा खेळ आहे. शेती, माती आणि कुस्ती जपणारी माणसं, जोड बांधणारे अनवर पैलवान, तुम्ही जोड इकडच्या साईडने जर जोडत राहिले तर इकडे नाव नोंदणी करायला सोपं जाईल. पैलवान इकडे या.
पंचाच्या मागे फिरू नका पैलवान, बसून घ्या. एकाची कुस्ती राहणार नाही.
तांदळवाडीचे एक प्रगतशील शेतकरी सर्वांनी संभाजी कापसे पाटील पैलवान, आपण स्टेजवरती या. तांदळवाडीचे प्रगतशील शेतकरी संभाजी कापसे पैलवान यांचा सत्कार किरण भाऊ शिरसाट यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. त्या सत्काराचा स्वीकार करावा. एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान शिवाजी कापसे पाटील यांचे चिरंजीव, तिसरी पिढी कुस्ती क्षेत्रात आज पदार्पण करत आहे. एक तिघा भावांचं मोठं कुटुंब, कुस्तीप्रती असणारा प्रेम भाव जपणारे माणसं, ज्यांची जोड बांधल्या ती कोणी एक कुस्ती लागली तुझी.
अनवर पैलवान, जोड बांधली की इकडे पाठवा. इकडच्या साईडनं जोडा जोडा की चांगलं होईल. पैलवान, बोलू आपण सगळ्यांना. आवाजाकडे लक्ष द्या.
माजी नगरसेवक सतीजी जाधव साहेब उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. शशी घुगे साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. पुन्हा एकदा दिनेश डोईफोडे विजयी झालेला आहे. खूप मोठी जबाबदारी त्याच्यावरती. चुलत्याचं फार मोठं नाव आहे महाराष्ट्रात. त्यानं स्वतःचा प्लॅटफॉर्म स्वतः उभा केलाय. आयत्या रस्त्यावरनं जायचंय दिनेश, कष्ट लय करावं लागतंय आता. कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है. नाहीतर जरा डोक्यात हवा शिरली की मग पाहुणे रावळे यायला सुरुवात होत्यात, पाहुण्यांची वर्दळ वाढते. ह्याला विचारलं की ही बी मग नदी बैलासारखं मुंडकं हलवतंय. आणि मग एकदा का कुस्ती ठरली की घराला रंगरंगोटी करतात, घरावरती येतात मात्र पित्र छाया. छाया घरात आली की मग तिथून पुढं कुस्त्याच कुस्त्या.
खरोखर जन्माला आखाड्यातली पंच ए वरच आखाड्यात जावा तू आता लगे. त्या दोन संपल्या की लगेच कुस्ती लागते, लगेच योगा चालू होते. खऱ्या अर्थानं कर्म जिनके अच्छे है तो मत खऱ्या अर्थानं कर्म कर्तृत्वानं माणसाला यशस्वी हे शिखर गाठायचं असतं, त्यासाठी अपार मेहनत करावी लागते. उनकी दासी. कर्म जिनके अच्छे तो किस्मत उनकी दासी है, नीयत जिनकी साफ है तो घर में मथुरा काशी है. नियतीनं खऱ्या अर्थानं माणसानं चांगलं राहावं, चांगलं वागावं. रोहन कटोटीवाले, इकडे या. रोहन कटोटीवाले.
शिवाजी शेळके पैलवानची भेट घ्या. योगापटू आलेला आहे, त्याला आखाड्यात जातोय. वरद जोशी या शहरात त्याचे वडील राहत आहेत. अपघात झाला, वडील अंथरुणाला खेळून गेली 6 महिन्याच्या पुढं झालं. या पोरावरती प्रपंचाची जबाबदारी अचानक पडली आहे. परमेश्वराच्या अवकृपेनं असं कुणावरती होऊ नये. जरा टाळ्या करा, टाळ्या. त्याला जमिनीला समट करतोय.
माणसाचं शरीर किती लवचिक असू शकतं याची त्याच्याकडे बघितल्यावर प्रचिती येते. आणि जर अशी योगासनं कोणाला करायची असली तर ती उद्या सकाळी सकाळी करा, ह्या वेळेला करू नका, कारण का रात्रभर पाठीत ठणकल. पाठीत चमकलं तर ती सोपं नाही, कुणालाही ते पेलणार नाही.
आशिया खंडातलं फार मोठं कुस्ती मैदान जामनेरला भरलं आणि त्या जामनेरमध्ये सुद्धा या वरद जोशीनं योगासन करून ते मैदान गाजवलं. आणि खरी अर्थानं महाराष्ट्राचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी सुद्धा कौतुक केलं या पोराचं.